अशाच आपल्या परिसरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमचा चॅनलला सबस्क्राईब करा. शहादा तालुक्यातील खैरवे भडगाव येथील पोलीस पाटील धनराज उत्तम पानपाटील यांनी त्यांच्या विरोधातल्या गावकऱ्यांनी केलेल्या तक्रार अर्जाच्या कारवाईपासून स्वतःला वाचवण्यासाठी त्यांच्या माणसाकडून जबरदस्तीने कागदावर अंगठा घेतल्याचा आरोप तक्रारदार बन्सी रणसिंग भिल यांनी शहादा उपविभागीय अधिकारी यांना केली आहे. यामुळे आदिवासी संघटनांनी आक्रमक होत पोलीस पाटील धनराज पानपाटील यांना पदावरून हटवण्याची मागणी केली आहे.
खैरवे भडगाव येथील पोलीस पाटीलला पदावरून हटवले पाहिजे.
यावेळी भारत आदिवासी संविधान सेनेचे प्रदेशाध्यक्ष सतीश ठाकरे, शहादा शहर अध्यक्ष इक्बाल शेख, भारतीय स्वाभिमान संघाचे प्रदेश महासचिव रोहिदास वळवी, जिल्हाध्यक्ष पंकज वळवी, नंदुरबार तालुकाध्यक्ष अज्ज वळवी, बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, सुरेश पवार, रामदास मुसदे, भुरेसिंग भील व सामाजिक कार्यकर्ता योगेश गावित उपस्थित होते. खैरवे भडगाव या गावातील पुरुष व महिला ग्रामस्थांना शिवीगाळ करून, बेदम मारहाण करून, सार्वजनिक ठिकाणी अपमानित करून, अत्याचार करून गावाची शांतता व कायदा सुव्यवस्था बिघडवण्याचे काम करणाऱ्या वादग्रस्त पोलीस पाटील धनराज उत्तम पानपाटील यांना तात्काळ पदावरून हटवा व त्यांच्या जागी अन्य सन्माननीय व विश्वसनीय व्यक्तीची या पदावर नेमणूक करा अशी मागणी बिरसा फायटर्स, भारत आदिवासी संविधान सेना, भारतीय स्वाभिमानी संघ, एकलव्य संघटनांसह विविध आदिवासी संघटनांनी प्रांत अधिकारी यांना निवेदन देऊन केली आहे. Shri news Shahada.
खैरवे भडगाव या गावाचे पोलीस पाटील यांनी रात्री दोन वाजता आमच्या आदिवासी महिलांकडे जाऊन त्यांनी मारपीट केली, त्यांना दमदाटी केली. त्या संदर्भामध्ये आम्ही सर्व सामाजिक संघटनांच्या माध्यमातून त्यांच्या विरोधात तक्रार दिली होती आणि तक्रार दिल्यानंतर माननीय इथले जे प्रांत अधिकारी आहेत त्यांच्या माध्यमातून चौकशीसाठी साहेबांनी आम्हाला सांगितलं होतं. परंतु जे आमचे सामाजिक कार्यकर्ते आहेत सुशील कुमार पावरा सर यांना सोशल मीडियावर काही त्यांचे काही त्यांचे पुढारी आहे, गावठी पुढारी आहेत, ते त्यांना सोशल मीडियावर धमकी देत आहेत. म्हणून आज आम्ही साहेबांना भेटायला आलो. साहेबांनी सांगितलं की सदर पोलीस पाटलाच्या विरोधामध्ये आम्ही चौकशी आदेश दिलेले आहेत. म्हणून आम्ही ते जे आपसामध्ये दोन जातीमध्ये काही सोशल मीडियावर त्यांना दमदाटी करण्याचा प्रयत्न करत असतील तर ते नादान आहे. तर त्यांना आम्ही एक हे सांगू इच्छितो या माध्यमातून की आजपर्यंत आम्ही कोणी पण असो, तो आमदार खासदार असो नाही तर कोणी पण असो, त्याच्या विरोधामध्ये आमच्या आदिवासी समाजावर कोणी अन्याय अत्याचार करत असेल तर त्याच्या विरोधामध्ये आम्ही आमची भूमिका आहे आंदोलनाचीच आहे. आणि जर कोणी असं नादानपणा करत असेल, आमच्या सामाजिक संघटनाच्या पदाधिकाऱ्यांना जर दमदाटी देत असेल तर त्यांना आम्ही जशात तसे येणाऱ्या काळामध्ये उत्तर देणार आहोत. धन्यवाद.